yawal - चोपडा रस्त्यावर वढोदा गावाजवळ ॲपेरिक्षा आणि कारची समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये तीन जण गंभीर जखमी झाले आहे. अपघातानंतर जखमींना तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले आहे. या ठिकाणी त्यांच्यावर प्रथम उपचार करीत तिघांची प्रकृती गंभीर असल्याने तिघांना तातडीने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आले आहे. हा अपघात शुक्रवार दिनांक एकोणतीस march रोजी दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटाच्या जवळपास घडला आहे. yawal - चोपडा रस्त्यावर वढोदा गाव आहे. या गावाजवळ शुक्रवारी दुपारी यावलकडून चोपड्याकडे जाणाऱ्या ॲपेरिक्षा व चोपड्याकडून यावलकडे येणाऱ्या कारमध्ये समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये कार आणि ॲपेरिक्षाचे प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. तसेच अपघातात तौफिक शेख गुलाम वय तीस, दानिश आसिफ खान वय सत्तावीस, दोघे राहणार sakali व संजय देवीदास सोनवणे वय चाळीस राहणार वढोदा हे तीन जण जखमी झाले आहे. जखमींना तातडीने घटनास्थळावरून एकशे आठ वाहनाद्वारे yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले होते. yawal ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर तुषार सोनवणे, अधिपरिचारिका मंजुषा कोळेकर, अमोल अडकमोल आदींनी प्रथम उपचार केले. या तिघांची प्रकृती गंभीर असल्याने या तिघांना तातडीने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आले आहे. हा अपघात नेमका कसा घडला हे मात्र स्पष्ट झाले नाहीये.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.